तब्बल 13 किलो 915 ग्रॅम गांजा केला जप्त, एकास घेतले ताब्यात तर एक फरार. महात्मा गांधी चौक पोलिसांची दमदार कारवाई, चार्ज घेताच केली मोठी कारवाई. महात्मा गांधी चौक पोलिसांनी गांजावर मोठी कारवाई करत तब्बल 13 किलो 915 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलाय. याबाबत महात्मा गांधी चौक पोलिसांनी जेफ्री मरिदास अंथोनी, वयवर्ष 24, राहणार माणिकनगर मिरज आणि मोहन दत्तात्रय झळके, राहणार रॉकेल डेपो झोपडपट्टी मिरज अशा दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर यातील जेफ्री अंथोनी याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून मोहन झळके हा फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार महात्मा गांधी चौक पोलिसांनी मिरजेतील स्टेशन रोड रॉकेल डेपो झोपडपट्टी इथं छापा टाकला असता सदर एका खोलीत 13 किलो 915 ग्रॅम वजनाचा एकूण 3,47,875 रुपये किमतीचा गांजा मिळून आला. सदरचा गांजा जप्त करून संशयित जॅफ्री अंथोणी याला ताब्यात घेऊन महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात NDPS ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या नेतृत्वात महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, अभिजित गुरव, सूरज पाटील, बसवराज कुंदगोळ, विनोद चव्हाण, विक्रम खोत, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर, नाना चंदन शिवे यांनी केली आहे.
बरोबर. नमस्कार. माननीय पोलीस अधीक्षक सांगली श्री संदीप घुगे साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम आणि मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा साहेब यांनी आगामी गणेशोत्सव आणि आगामी विधानसभा निवडणुका अनुषंगाने गांजा आणि NDPS कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौकी पोलीस ठाणे अंतर्गत आम्हाला एक गोपनीय बातमी मिळाली आणि त्या गोपनीय बातमीच्या आधारे आम्हाला असं समजलं की रॉकेल डेपो झोपडपट्टी येथे एक इसम गांजा विक्री अवैधरित्या करत आहे. त्यामुळं आम्ही आमच्या DB स्क्वॉडला पाचारण करून आम्ही तात्काळ तिथे रवाना झालो आणि त्याच्यामध्ये आम्हाला जवळपास 3,47,875 रुपयाचा मुद्देमाल, जवळपास 14 किलो अवैध गांजा मिळून आला आणि तो आम्ही पंचांसमक्ष जप्त केला. तसेच त्यामध्ये आपल्याला एक आरोपी जेफ्री अँथोनी नावाचा आरोपी आपण ताब्यात घेतलेला आहे. दुसरा जो आरोपी आहे तो मोहन जळके, तो फरार आहे, त्यालाही आम्ही ताब्यात घेत आहोत. अशा प्रकारे आम्ही महात्मा गांधी चौकी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत अवैध गांजा तसेच अवैध शस्त्र असतील, अवैध दारू असेल, अवैध मटका असेल, अशा जास्तीत जास्त कारवाई करत आहोत. जय हिंद.